जाण्याचा दिवस उजाडला. व्हिक्टोरियांची फैरच्या फैर बटाट्याच्या चाळीपुढे उभी राहिली. शिष्टमंडळाला निरोप देण्यासाठी चाळकरी मंडळींची खूप गर्दी उसळली होती. गर्दीतील एका माणसाने नवरी मुलगी कुठे आहे असाही एक बावळट प्रश्न विचारून क्षणभर वातावरण तापवले. परंतु आचार्य बाबा बर्व्यांनी मनःशांतीवर चार शब्द बोलून गर्दी हटवली. सर्वात पुढल्या व्हिक्टोरियात राघूनाना हातात बटाट्याच्या चाळीचे चाळीय निशाण घेऊन बसले होते. सोकाजींनी हातात आंतरचाळीय प्रेमभाव हे आमचे ध्येय असा फलक धरला होता. मंगेशराव हट्टगंड्यांनी स्वतः तयार केलेला हट्टी कानडा रागात कुणीकडून कुणीकडे, चाळीतून चाळीकडे हे चाळगीत वरदाबाईंच्या समवेत म्हणायला सुरुवात केली. एका व्हिक्टोरियात प्राध्यापक नागूतात्या, कोशागार महापंडित बाबूकाका खरे आणि प्राध्यापक कल्पलताताई फुलझेले ह्यांनी चाळ शब्द कोणत्या शतकात आला यावर चर्चा सुरू केली. कुशाभाऊ अक्षीकर व्हिक्टोरियात उभे राहून दुतर्फा वाहणाऱ्या गर्दीचे लक्ष पुढारी पद्धतीचा नमस्कार करून आपल्याकडे वेधून घेत होते, तर ग्रहगौरव अण्णा पावशे राघूनानांच्या कानात प्रस्थान ठेवून न निघाल्याबद्दल कुरकुर करीत होते. वळणाने सगळ्या व्हिक्टोरिया सांडगे बिल्डिंगजवळ येऊन पोचल्या. सांडगे बिल्डिंग दृष्टिपथात आल्यावर राघूनानांनी निशाण उंच करून मागून येणाऱ्या व्हिक्टोरियातील मंडळींना होश्यार असा इशारा दिला. महापंडित बाबूकाकांनी डोक्यावर एरंडाचे पान नीट बसवून शंकराचार्यांकडून मिळालेली लाल कानटोपी चढवली. प्राध्यापक नागूतात्यांनी उपरणे गळ्याभोवती टाकले आणि प्राध्यापिका कल्पलताबाईंनी ओठावरून लिपस्टिक फिरवली. सांडगे बिल्डिंगचा मधला चौक तुफान गर्दीने फुलला होता. सांडगे बटाटे भाई भाई अशा आरोळ्या मारीत मुले नाचत होती. चाळीचाळीतील प्रेमाने फुललेली ती बालहृदये पाहून आचार्य बाबा बर्व्यांना अश्रू आवरेनात. ते ओक्साबोक्शी रडू लागले. नेताच रडू लागल्यामुळे शिष्टमंडळातल्या इतर सभासदांनीही यथाशक्ती अश्रुपात केला. अश्रुपाताचा हा कार्यक्रम आटोपल्यावर स्वागतार्थ उभा असलेला बँड वाजू लागला. आश्चर्य असे की बँडवर शास्त्रोक्त संगीत वाजत होते. शिष्टमंडळातील संगीतज्ञ मंगेशरावांनी व्हिक्टोरियातून टुणकन उडी मारली आणि ते बँडवाल्यांना दाद देऊ लागले. प्रभू रामचंद्रामागून जाणाऱ्या सीतामाईप्रमाणे वरदाबाईही बँड ऐकायला गेल्या. वरदाबाई गेलेल्या पाहून प्राध्यापिका कल्पलताबाईही व्हिक्टोरियातून उतरल्या. वरदाबाईप्रमाणे चपळाईने उतरण्याची त्यांचीही इच्छा होती, परंतु ते त्यांना जमले नाही. कल्पलताबाई उतरल्यावर व्हिक्टोरिया युधिष्ठिराच्या रथासारखी चार बोटे वर आली.
हळूहळू सारे शिष्टमंडळ बँडवाल्यांच्या भोवती गोळा झाले. बँडच्या पुढे उभे राहून आचार्य ताल देऊ लागले. त्यामुळे बँडवाल्यांचा ताल चुकू लागला. ढोलवाल्यांच्या शेजारी कल्पलताबाई जाऊन उभ्या राहिल्यामुळे तोही दुग्धात पडला. बँडच्या मुख्याने प्रसंगावधान राखून बँड थांबवला. बँडवाल्यांनी शिष्टमंडळाच्या टाळ्यांना वाकून अभिवादन केले. सुंदर, मंगेशराव उद्गारले. बँडवर क्लासिकल म्युझिक काय चांगले लागते हां. इतक्यात हारांसाठी मान वाकवा असा कुशाभाऊंनी खणखणीत आवाजात इशारा दिला आणि चाळीचे मालक आणि प्रमुख नेते दादाराव सांडगे यांनी सर्व शिष्टमंडळाला हार घातले. सर्व मंडळींनी बँडवाल्यांचे कौतुक केले. दादाराव सांडग्यांनी चाळीचे बँडप्रमुख आणि संगीतमंत्री सुकुमारसेन दांगट यांचा परिचय करून दिला. संगीतमंत्री? राघूनाना उद्गारले. हा काय प्रकार आहे? सांगतो, दादाराव म्हणाले. आमच्या चाळीचा चाळसभा आहे. त्यात विविध खाल्यांचे विविध मंत्री आहेत. सुकुमारसेन दांगट हे संगीतमंत्री. गाण्यावाजवण्यासंबंधी आमचे विशिष्ट नियम आहेत. शास्त्रीय संगीताविषयी आमचा कटाक्ष आहे. शास्त्रीय संगीताखेरीज इतर कसलेही सूर इथे ऐकू येता कामा नयेत यावर देखरेख करण्यासाठी आम्ही संगीत हवालदार नेमले आहेत. चित्रपट संगीताचा सूर चुकूनदेखील येथे ऐकू येणार नाही. प्रेमगीतांना बंदी आहे. इतकेच नव्हे तर बाथरूममध्येदेखील सकाळी आंघोळ करताना सकाळचेच राग यायला पाहिजेत. संध्याकाळी आंघोळ करणाऱ्यांनी संध्याकाळचे राग गायले पाहिजेत असा नियम आहे. हे आमचे संगीत संरक्षक दलाचे प्रमुख पंडित सिद्धिविनायक साधले, संगीत स्वयंतक. एका अतिनम्र गायकाने मंडळाला अभिवादन केले. त्याच्या कोटावर मिलिटरीतल्या अधिकाऱ्याच्या छातीवर असतात तशी पदके होती. ह्यांनी कित्येक सूरबंदीचे गुन्हे पकडले आहेत. दादाराव सांगू लागले. चोरून सूर काढणाऱ्यांना आम्ही कडक शिक्षा ठेवल्या आहेत. आता बँडवर वाजवला तो राग कुठला? प्राध्यापक नागूतात्यांनी विचारले. हा सांड भैरव, सुकुमारसेन दांगट म्हणाले. वाटलंच मला, नागूतात्यांनी सांगितले. म्हणजे भैरवात सांडाचे सूर आले आहेत नाही का? नाही, सांडात भैरवाचे सूर आले आहेत. सारेगमपधनिसा हा सांड आणि सारेगमपधनिसा सानिधपनिसा हा भैरव. बरोबर? काय बरोबर? मंगेशराव संगीत संतापाने उद्गारले. धैवत मध्यम रिखल कोमल कुठे लागलं? मंगेशरावांच्या पायावर कुशाभाऊ अधीक्षकांनी आपला जोडा दाबून वादाचा देठ मुळातच तोडला. संगीतविषयक आपले धोरण अत्यंत उंच, उदात्त, गंभीर, श्रेष्ठ, अगदी सामवेदाच्या परंपरेला साजेसे आहे असा शेरा आचार्यांनी मारल्यावर मंडळ पुढे सरकले.
चौकात 10-12 चाळकरी रांगेत उभे होते. हे सांडगे बिल्डिंगच्या चाळसभेचे निरनिराळ्या खात्याचे मंत्री आहेत असे सांगून त्यांची ओळख करून देण्यात आली. हे मंत्री उपमंत्री दादाराव नेमतात. चाळीत फक्त सांडगे पक्षच आहे. हे सौजन्यमंत्री आप्पाराव पळशीकर. आप्पारावांच्या प्रत्येक हालचालीत सौजन्य होते. आप्पारावांनी पुढे येऊन शिष्टमंडळाला साष्टांग प्रणिपात घातला. सौजन्याचा हा कडेलोट पाहून चकित झालेल्या शिष्टमंडळाला नंतर त्यांच्या पायाखालची केळ्याची साल दिसली. लगबगीने उठून दोन्ही हात हनवटीला लावून मानेचा कोन करून त्यांनी सौजन्य प्रणाम केला. चाळीतील बहुतेक मंडळी असाच प्रणाम करीत होती. आपल्या खात्याचे प्रमुख कार्य कोणते? सौजन्याची वाढ. आम्ही गेल्या महिन्यात सौजन्य पक्ष साजरा केला. इथल्या प्रत्येकाच्या वागण्यात अधिकाधिक सौजन्य कसे येईल याचा आम्ही विचार करतो. ही सगळी वाक्ये ते ओठाला ओठ न लावता मुद्रेवरचे हास्य टिकवून बोलत होते. उदाहरणार्थ आमचा हा पतीपत्नींचा सौजन्य संवाद पहा. एक पत्रक हाती देत ते म्हणाले. हरकत नसेल, आपल्याला कष्ट होणार नसतील, विशेष त्रास वाटत नसेल तर तो आपण वाचून दाखवावा असे आम्ही सांगितले तर आपल्याला दुःख अगर वेदना तर होण्याची शक्यता नाही ना? बटाट्याच्या चाळीत देखील सौजन्य कमी नाही हे आचार्य बाबा बर्व्यांच्या ह्या वाक्याने त्यांना दाखवून दिले. छे छे, कष्ट कसले, उलट सौजन्याची वाढच, असे म्हणून त्यांनी पतीपत्नींचा सौजन्य संवाद वाचून दाखविला. पती: आपल्या हातात ज्याला ठेवता येत नाही अशा अनादी अनंत कालचक्राचे चिमुकले निदर्शक यंत्र जे घड्याळ, त्यात 9:15 झाली आहेत. संसार शकटाला मी कचेरीत वेळेवर जाणे लाभदायक आहे असे आपल्याला वाटत नाही का मत्प्रिय कुटुंबवत्सले? पत्नी: नाथ, आपली आतुरता मी जाणू शकते. परंतु इंधनापणिकाला सौजन्यपूर्ण विनवण्या करूनही जलसिंचित कोळसा त्याने पाठवला. अग्निप्रज्वलन नीट होत नाही. ओदनाला यामुळे विलंब लागला माझ्या प्राणप्रिया, मी तरी काय करू? पती: छे छे, त्यात तुझा काय प्रमाद? पण शक्य असेल तर पहा, नाहीतर मी नुसतीच लवरसयुक्त अग्निपक्व पल्लविका आणि चपातिकांचे त्वमार्ध मर्यादु भक्षुका. पती: छे छे, मी आपल्याला रिक्तोदरावस्थेत बरी जाऊ देईन. वा, याला म्हणतात पातिव्रत्यता. राघूनानांना आपल्या स्वतःच्या घरातला सौजन्य संवाद आठवला. सौजन्यमंत्र्याचे संवाद वाचणे चालू असताना राघूनानांचा संज्ञाप्रवाह चालू झाला. राघूनाना: अहो ऐकलत का? सौ. राघूनाना: ऐकतेय, कान फुटले नाहीत. राघूनाना: तुमचे कशाला फुटतील, फुटायला हवेत आमचेच. पण गिळायला घाला लवकर. गाडी चुकली तर तेथे आमचा साहेब भाजून खाईल. सौ. राघूनाना.
आज 16 वर्सं ऐकते आहे. सगळा मेला भिजलेला कोळसा भरतात. चुलीत हाडं घालते माझी. राघूनाना, तुझी हाडं म्हणजे शोधण्यात आणखी वेळ जाणार. त्यापेक्षा माझीच घाल. लवकर सापडतील. सौ. राघूनाना, आलं लक्षात. फुकटचं खाऊन मीच माजले आहे. अश्रुपात. भिजलेले कोळसे आणखी भिजतात. हाताशी येतील त्या चार-दोन पोरांच्या पाठीत धपाटे. आणखी आरडाओरड. इत्यादी इत्यादी इत्यादी. सौजन्यमंत्र्यांचा सौजन्य संवाद वाचून संपला होता. शिष्टमंडळाने टाळ्या दिल्या. राघूनाना भानावर आले. पण ह्या तुमच्या चळवळीचा काही फायदा झाला का? प्राध्यापक नागूतात्या शंका काढीत म्हणाले. आत्मगौरवाचा प्रमाद पत्करून सांगतो, झाला. अगदी नळावरदेखील कुणी भांडत नाही. राघूनाना म्हणाले. उलट सगळ्यांचा एकमेकींना आग्रह असतो, तुम्ही पाणी भरा, तुम्ही पाणी भरा. कित्येकदा सौजन्यपालनात पाणी भरायचं राहून गेलं आहे. पहा, नाहीतर आपल्याकडे साली भांडणाशिवाय साली बात नाय. सोकाजींनी तोंड उघडले. हे आमचे अक्षरमंत्री हरिराव लिखिते. अरे, साला लिखिते तू इथे? हा तर आमचे बँकेतला साला, हाय की नाय? काय वंडर, तू इथे मिनिस्टर? सोकाजींचा कोट प्राध्यापक नागूतात्यांनी ओढला. नमस्ते मंडळी. लिखित्यांनी सोकाजीला ओळख दाखवली न दाखवली असे करून सौजन्यप्रमाण केला. अक्षरमंत्री म्हणजे? चाळीतल्या प्रत्येकानं काय वाचावं, काय वाचू नये ह्याच्यावर हे नियंत्रण ठेवतात. शिवाय शुद्ध, सकस आणि निर्भेळ वाङ्मय निर्माण करण्याचं कार्य आमच्या चाळीत चालू आहे. मीच काही नियम केले आहेत. दादाराव म्हणाले. या. लिखित्यांच्या मागून शिष्टमंडळ गेले. एका खोलीत पाच-सात डेस्के मांडून लेखक लिहीत होते. काहींच्या हातात कात्री आणि काळे कागद दिसले. ते अश्लील मजकुरावरून तेवढे कागद चिटकवून बाकीचे पुस्तक वाचायची परवानगी देत होते. काही लोक लिहिण्यात दंग होते. आम्ही दर महिन्याला चाळीतील मंडळीचा बौद्धिक आणि शारीरिक विकास मोजून ती पुस्तकं वाचायला लावतो. हे श्री देवरावजी जुन्या वाङ्मयातील सगळा हिंसात्मक मजकूर काढून बालवाङ्मय तयार करीत आहेत. देवरावांनी एक चिमुकले पुस्तक आमच्या हाती दिले. त्यात अफजलखानाच्या वधाची कथा अफजलखानाचे सदेह ह्या शीर्षकाखाली येणेप्रमाणे दिली होती. शिवाजी व सरदार अफजलखान यांची प्रतापगडावर भेट ठरली. क्षत्रिय आणि ब्राह्मण ही जातिवाचक नावे आहेत. मुलांच्या मनावर अनिष्ट परिणाम होतात. त्यामुळे, देवरावजी म्हणाले. ते पुढील कथा वाचू लागले. शिवाजी आणि अफजलखान यांना परस्परांना भेटायची फार दिवस इच्छा होती. मावळात यवन पद्धतीने भातशेती केल्यास अधिक धान्य पिकेल अशी अफजलखानाची कल्पना होती. शिवाजीचे म्हणणे मावळी पद्धत चांगली असे होते. शिवाजी भवानी देवीचे दर्शन घेऊन निघाले. अफजलही नमाज पढून निघाले. दोघांनाही प्रार्थनेवर श्रद्धा होती. दोघेही प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटले. शिवाजींनी मावळी पद्धतीचे इतके हृदयद्रावक वर्णन केले की त्या भावनोत्कटतेने अफजलजींचे आतडे आतल्या आत पिळवटून बाहेर पडले आणि त्यांचे देहावसान झाले. तात्पर्य, प्रतिपक्षाला आपली बाजू समजावून देताना इतका भावनापूर्ण बोलणारा शिवाजीही थोर आणि प्रतिपक्षाच्या उद्गारांनी आतड्यांचे परिवर्तन करून घेणारा अफझलही थोर. हाही थोर तोही थोर. दोघांच्याही स्मृतींना आपण नम्र वंदन करू. अहो पण हे खरे नाही हो. बाबूकाका इतके कळवळून बोलले की अफझलजींप्रमाणे त्यांचे आतडे पिळवटून बाहेर येतील की काय असे सगळ्यांना वाटले. हे 100% अहिंसात्मक सत्य आहे. ऐतिहासिक हिंसात्मक सत्य हे सत्यच नव्हे. दादाराव रागाने ओरडले. अहो मग रामाने रावणाशी युद्ध केले हे तुम्ही कसे लिहिले आहे? रामाने रावणाशी युद्ध केले असे कोण म्हणतो? अहिंसात्मक त्वेषाने देवरावजी ओरडले. रामाने लंकेवर पोलीस ॲक्शन घेतली. राम राम. सुकाजींनी मनातल्या मनात गोऱ्या अन काळ्या रामांची आठवण केली. इतक्यात शी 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 असे उद्गार ऐकू आल्यामुळे शिष्टमंडळाची दृष्टी त्या बाजूला गेली. डेस्काजवळच्या कात्रीवाल्याने एक काळा कागद कापून एका कादंबरीवर चिटकवला. काय झालं हो? कुणीसे विचारले. अश्लील! हे पाहा. सुशीलेला ते लहान मूल पाहिल्यावर क्षणभर अशा सुंदर मुलाची आपणही एखाद्या दिवशी माता होणार आहोत ह्या विचाराने गदगदून आले. ह्यात काय अश्लील आहे? कल्पलताबाईंनी विचारले. आपण हा प्रश्न विचारावा हे आश्चर्य आहे. अहो ही सुशीला अविवाहित आहे अजून. So what? मंगेशरावदेखील चिडले. अविवाहित कुमारिकेच्या मनात मातृत्वाची कल्पना येणं हे अश्लील नाही तर काय? राष्ट्राला निराळे विचार हवेत. आम्ही ते वाक्य बदलले आहे. सुशीलेने ते लहान मूल पाहिले नाही. अशा मुलाची आपणही एखाद्या दिवशी माता होणार आहोत हा विचारदेखील तिला आला नाही आणि गदगदून तर मुळीच आले नाही. अस्सं? हा बदल केलात काय? बदल केलंच पाहिजे. हे सगळे मराठी लेखक नालायक आहेत. तुम्ही हे जे चालवलंय ते उत्तम आहे. नागूतात्या लिखित्यांना उद्देशून म्हणाले व दोन पावले पुढे होऊन बाबूकाकांच्या कानात त्यांनी हा मूर्खांचा बाजार असल्याचे सांगून शिष्टमंडळाशीही तोंडमिळवणी केली. कोश म्हटल्यावर महापंडित बाबूकाका कानटोपी सरसावून पुढे गेले आणि त्यांनी यमकांच्या कोशात डोके खुपसले. गेल्या आठवड्यात देवरावजी सांगू लागले, आम्ही सहकारी शेतकरी पतपेढ्या हा विषय दिला होता. शिवाय वेगवेगळ्या प्रसंगाच्या कविता लगेच घडवून देतो. पुन्हा कविता अत्यंत सोज्वळ राखण्याकडे आमचा कटाक्ष. आजच्या पिढीला श्रद्धा नाही, ती ह्या काव्यातून निर्माण होईल. पलीकडले नाट्योत्पादन केंद्र. इथे अत्यंत पवित्र नाटके लिहिली जातात. रंगभूमीवर देखील पुरुषांचे स्त्रीपात्रविरहित व स्त्रियांचे पुरुषपात्रविरहित नाटक असते आणि संमिश्र नाटके झालीच तर पतिपत्नी संबंधाखेरीज अन्य संबंधच दाखवतो. म्हणजे? राघूनाना घाबरून म्हणाले व त्यांनी कल्पलताबाईंच्याकडे ओशाळ्या नजरेने पाहिले. म्हणजे बहीण-भाऊ, मुलगी-बाप, आई-मुलगा, आजी-नातू अशा प्रकारचे. परवाच आम्ही यशोदामामी नावाचं नाटक केलं. त्यात यशोदा ही कृष्णाची मामी असल्याचं दाखवलं आहे. म्हणजे कंसाची वाईफ? सोकाजींनी नर्व्हस होऊन विचारले. नाही. आम्ही मामाचं पात्र टाकलंच नाही. एवढंच काय, पण मस्तानी ही बाजीरावाची आत्या दाखवलेलं नाटकही आम्ही केलं आहे. त्यातला शेवटचा देखावा फारच हृदयस्पर्शी आहे. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेप्रमाणे मस्तानीला बाजीरावापुढे आणली आहे आणि बाजीराव तिला आत्या म्हणून हाक मारून म्हणतो, आत्या तुला मिशा असत्या तर मी काका म्हटलं असतं गं. इथे कडाडून टाळी आली. अर्थात दादारावांचा हुकूमच होता तसा. चला, राघूनाना म्हणाले आणि शिष्टमंडळ अक्षरमंत्र्यांच्या खात्यातून पुढे आले. खोलीखोलीतून सांडगे बटाटे भाई भाई अशा गर्जना होत होत्या. त्यांना अभिवादन करून मंडळ पुढे सरकत होते. इतक्यात समोरून सोकाजींचे साडू दादाजी ब्रह्मांडकर येताना दिसले. सोकाजी पुढे जाऊन त्यांच्याशी काही बोलणार इतक्यात दादाराव सांडगे म्हणाले, हे ब्रह्मांडकर, परचाळीय मंत्री. मुंबई शहरातील आंतरचाळीय संबंध प्रस्थापित करून सर्वत्र शांतता पसरवण्याचे कार्य यांचे. चाळीचाळीतून काय, परंतु खोल्याखोल्यातून शांतता करारावर सह्या घेऊन ते पाळण्याचे आटोकाट प्रयत्न चालू आहेत. छान. शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, तुष्टिरस्तु असा वैदिक आशीर्वाद आचार्यांनी दिला. ब्रह्मांडकरांचे कार्य आमच्या चाळीपेक्षा इतर चाळीतून अधिक चालते. अरे कसले कार्य न काय घेऊन बसलेत सांडगेशेठ. आपली ताकद असेल तितकी सोशल सर्व्हिस करायची. आजकाल हापीसमध्ये टाईमपण नाय मिळत. तुमची मेहरबानगी. दादाजी ब्रह्मांडकरचा हा विनय वाखाणण्यासारखा होता. परंतु अजून अनेक गोष्टी पाहायच्या असल्यामुळे मंडळाने त्यांचा निरोप घेतला. आता त्यांना आंग्रे खटाव इंटरचाल पॅक्ट घडवून आणण्यासाठी जायचे होते. गोरेगावकरांच्या चाळीत इराणी ऑम्लेटवरून वातावरण तंग झाले होते. तेथे समेट घडवून आणायचा होता. अनेक कामे होती त्यामुळे तेही गेले. एकदम सुस्वर आवाजात 10-12 मुलींनी म्हटलेले स्वागतगीत ऐकू आल्यामुळे प्रथम एच. मंगेशराव आणि मागून सारे शिष्टमंडळ समस्त सामुदायिक केंद्र नावाची पाटी असलेल्या हॉलपुढे उभे राहिले. हे स्वागतपर गीत झाल्यावर दरवाजावर उभा असलेल्या समुदायमंत्री सौ. भरणीबाई महाशब्दे यांनी शिष्टमंडळाचे स्वागत सौजन्य स्मिताने केले. स्त्री मंत्री असल्यामुळे साहजिकच शिष्टमंडळातील प्राध्यापक कल्पलताबाई विदुषी म्हणून व वरदाबाई स्त्री म्हणून पुढे सरकल्या. समस्त सामुदायिक केंद्र ही आपली काय कल्पना आहे? कल्पनाताईबाईंनी नुकत्याच ऐकलेल्या सौजन्य स्वरात प्रश्न विचारला. आमच्या चाळीतल्या बहुतेक गोष्टी आम्ही सामुदायिक पद्धतीने करतो. सकाळचा चहा सामुदायिक पद्धतीने इथेच होतो.
प्रत्येकाने घरून फक्त कपबशी, चहाची पत्ती, थोडे दूध आणि साखर बरोबर आणायची. सामुदायिक चहामुळे भातृभाव वाढतो असा आमचा अनुभव आहे. सामुदायिक पद्धतीने चहाच होतो की कॉफीसुद्धा? वरदाबाईंनी एकदाच तोंड उघडले. कॉफीला आमच्या चाळीत बंदी आहे. आमच्या दादारावांचा कॉफीला विरोध आहे. गेल्या वर्षी आम्ही कॉफीबंदी आघाडीतर्फे काफीर नावाचे कॉफीविरोधी नाटकही केलं होतं. कॉफी राग गायला काय ऑब्जेक्शन नाही ना? मंगेशरावांनी संगीत विनोद केला. का नाही, अवश्य आहे. भरणीबाई मंत्र्यांच्या आत्मविश्वासाने उद्गारल्या. थांबा हो, ही समस्त सामुदायिकाची कल्पना सांगा ना. कल्पलताबाईंनी पुन्हा विनंती केली. चहाप्रमाणे इथे दुपारचे सामुदायिक निवडणे होते. सगळ्या चाळीतल्या नागरिक स्त्रिया एकत्र बसल्यामुळे चहाड्या होत नाहीत आणि त्याच वेळी आम्ही रेकॉर्ड्स लावतो, त्यामुळे त्या ठेक्यात निवडून होते. भरणीबाईचे हे सामुदायिक कार्याबद्दलचे वक्तव्य चालू असताना नागूतात्यांनी कुशाभाऊंशी हे खोटे असले पाहिजे वगैरे कुजबूज सुरू केली. त्यांना मागल्या मागे कोणीतरी जरा ओढून नेले आणि कसलीतरी समज देऊन परत पाठवले. कारण त्यानंतर प्राध्यापक नागूतात्या वा, छान, सुंदर, बघा नाहीतर आपली चाळ असे उद्गार काढू लागले. एकाएकी ते सांडगोमय होऊन गेले. हे सामुदायिक स्नानकेंद्र. भगिनींना ह्याचा फार फायदा होतो. सगळे शिष्टमंडळ लगबगीने आत शिरले आणि भरणीबाईचे पुढले वाक्य ऐकल्यावर परतले. इथे आम्ही चाळीतल्या 2 वर्षांपर्यंतच्या मुलांना सामुदायिक आंघोळ घालतो. एकमेकींच्या सहकार्याने हे कार्य सोपे जाते. शिवाय सामुदायिक साबणाचा सामुदायिक फेसही तयार होतो. तोही उपयुक्त ठरतो. तुमच्या ह्या सामुदायिक चळवळींना स्त्रियांचं सहकार्य कसं काय मिळतं? कल्पलताबाईंनी विचारले. शिष्टमंडळाचे सभासद हे नेहमी प्रश्न विचारतात हे त्यांनी ऐकले होते. सुरुवाती सुरुवातीला भगिनी साशंक होत्या, परंतु आता खूप सहकार्य आहे. शिवाय आम्ही एका भगिनीचे मासिक चालवतो, हस्तलिखित. त्यात चाळीतल्या प्रत्येक भगिनीला दर महिन्याला फोटो आणि तिचे चरित्र देतो. किती दिवस झाले? पुष्कळ वर्षे हे मासिक चालू आहे. पण आता सगळ्या भगिनींचे चरित्र येऊन गेले असेल. हो, एकदा सगळ्यांचे येऊन गेले. आता दुसरी खेप चालू आहे. म्हणजे पुन्हा त्याच बायकांची चरित्रे? काय हरकत आहे? माणसाच्या चरित्रात कितीतरी नवे फरक पडत असतात, नाही का भगिनींनो? लगेच मघाच्या नमन म्हणणाऱ्या भगिनी एकत्र तालात हो म्हणाल्या. खरं आहे, अहो म्हटलंच आहे. राघूनाना बोलले आणि किंचाळले. त्यांचा श्लोक कुणाचातरी बुटाचा पाय चुकून त्यांच्या कमरेच्या आसपास जोरात लागल्यामुळे अर्धवटच राहिला. आणि हे आमचे सामुदायिक स्वयंपाकघर. पण आज इथे अजूनपर्यंत सामसूम कशी? कुशाभाऊ अक्षीकरांचा प्रांत आल्यामुळे त्यांनी विचारले. आज रविवार. भगिनींना सामुदायिक सुट्टी आहे. आज आमच्या चाळीत स्टोव्ह पेटत नाही.
म्हणजे सगळ्यांना निर्जळी एकादशी. राघूनानांना पुन्हा कुणाचातरी पाय आपल्या कमरेजवळ येऊ लागल्यासारखे वाटले. आम्ही ह्याला सामुदायिक उपोषण म्हणतो. ज्या कोणाला भूक लागेल त्याने बाहेर जाऊन खावे. पण पाहुणे आले तर त्यांच्यासाठी? महापंडित बाबूकाकांनी शंका काढली तोच दादाराव गरजले. एकदा माणूस सांडग्यांच्या कंपाऊंडात तो लोखंडी दरवाजा उघडून आला की त्याने आमच्या शिस्तीने वागले पाहिजे. इतक्यात 10-12 भगिनी लगबगीने आतल्या खोलीत गेल्या. तिथून कुणीतरी वेण्या घालणे सुरू असा हुकूम दिला. आश्चर्याने शिष्टमंडळ त्या दिशेने पाहू लागले. त्यांचे आश्चर्य ओळखून भरणीबाई म्हणाल्या, सामुदायिक वेणी. का हो, पण ह्या बायका ऐकतात बऱ्या. वा वा कुशाभाऊ, आपल्या चाळीतल्या बायका जर इतक्या शिस्तीत वागतील तर काय मजा येईल. मस्त आराम करू राव. राघूनानांचे उद्गार संपतात न संपतात तोच कळशा, बादल्या, तपेली घेऊन नळावर निघालेली पुरुष मंडळींची रांग दिसली. सामुदायिक जलभरण दिसतंय. बाबूकाकांच्या बोलण्यात कोकणी खवचटपणा होता. तो आमच्या चाळीत पाणी भरण्याचे काम पुरुषवर्गाकडे आहे. छान, कल्पलताबाई उद्गारल्या. पण तुम्ही सामुदायिक शिवण ठेवले नाही का? स्वतःच्या विषयाकडे वळत त्या म्हणाल्या. ठेवणार होतो, पण त्यासाठी सर्वांनी एकाच तऱ्हेची पोलकी घालावी ही योजना पास करताना एकाच मापाची ही उपसूचनाही पास झाली आणि उपसूचनेची अंमलबजावणी करणे अवघड असल्यामुळे सारीच योजना तहकूब केली. सामुदायिक स्वयंपाकघर हे बंद ऐकल्यानंतर शिष्टमंडळातील बऱ्याच सभासदांचा जोर संपला होता. यापुढील खाती एकही प्रश्न न विचारताना मंडळींनी पाहिली. राघूनानांनी दोन-चार वेळा पाणी मागून दादाराव सांडगे काही बोध घेतात की काय पाहिले, पण छे, ते अरबी पद्धतीने लावलेल्या तुळशीत आणि चाळीच्या खरकट्यातून कंपोस्ट खत कसे केले हे सांगण्यात गर्क होते. 12च्या सुमाराला शिष्टमंडळ भुकेने व्याकुळ झाले. त्यावेळी खोल्याखोल्यांच्या दारातून मात्र मसालेदार फोडण्यांचा वास येत होता. हा चमत्कार कळेना. शेवटी आचार्यांनाच राहवले नाही. त्यांनी मौन सोडून पाकसिद्धीसारखा काही प्रकार चालू असल्याचा वहीम व्यक्त केला. त्यावर अलीकडे चोरून वरण शिजवण्याचे प्रकार चाळीत चालू आहेत, त्याची योग्य वेळी दखल घेण्यात येणार आहे असे उत्तर मिळाले. स्वयंपाकघरावर छापाच घालायचा असल्यास आपली तयारी आहे असे कुशाभाऊंनी स्वयंस्फूर्तीने कबूल केले. परंतु ती तसदी पाहुण्यांनी घेण्याचे कारण नाही अशी दादारावांकडून सौम्य समज मिळाली. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी शिष्टमंडळाला चौथ्या मजल्यावरील गच्चीवर पाचारण करण्यात आले. त्यावेळी अवघ्या शिष्टमंडळाच्या कंठाशी प्राण आले होते. तशा अवस्थेत काफीर नाटकाचा थोडासा प्रयोग पाहून सुमारे 2 तास कॉफीच्या दुष्परिणामांवर नाटक झाले. सांडग्यांच्या चाळीच्या क्रांती चळवळीचा पोवाडा झाला. सांडगे बटाटे भाई भाई झाले आणि मध्यंतरी थोडीशी विश्रांती असे जाहीर झाल्याबरोबर कधी नाही ते मंगेशराव हट्टगंडांनी वरदाबाईंसमवेत बटाट्याच्या चाळीतील शिष्टमंडळाचे कृतज्ञतादर्शक म्हणून हट्टी कानड्यातील भूक लागली भूक हे गीत सुरू केल्यावर गच्चीवर फक्त बटाट्याच्या चाळीतील शिष्टमंडळ शिल्लक राहिले. गुरिल्ला युद्धासारखी ही सुरिल्ला पद्धती यशस्वी ठरली आणि शिष्टमंडळ सुखरूप निसटले. दाराशीही गर्दी होती. डोकावून पाहिले तेव्हा होरारत्न अण्णा पावश्यांभोवती गर्दी जमलेली दिसली. अण्णांनी चाळीची कुंडली मांडली होती आणि कळशा, हंडे अंगाखांद्यावर घेतलेले ससंत्र नवरे अजून 7.5 वर्षे तरी चाळीचे मालक दादा सांडगे यांना मृत्युयोग नाही हे ऐकत होते. आणि ते दीनवाणे भाडेकरू नवरे केवळ तुंबलेल्या भाड्यापायी सोसावा लागणारा हा सामुदायिक छळ आणखी 7.5 वर्षे सोसावा लागणार म्हणून अधिक बापुडवाणे चेहरे करून त्यांच्याकडे नीट पाहा असले मृत्युयोग अशी मूक आजरवे करीत होते. कुशाभाऊ आक्षीकरांनी अण्णा पावश्यांना गर्दीतून बाहेर खेचले आणि जीव घेऊन शिष्टमंडळ परतले. बटाट्याच्या चाळीत त्यानंतर कित्येक भांडणांच्या प्रसंगात लोक लेका माणूस आहेस की दादा सांडगे असे विचारीत. प्राध्यापक नागूतात्या मात्र कंबर शेकीत पृथ्वीच्या पाठीवर सांडग्यांच्या चाळीसारखी चाळ नाही म्हणून प्रकटपत्रे, लेख, लघुनिबंध, व्याख्याने काय मनाला येईल तो मालमसाला भरून प्रसिद्ध करत होते आणि प्राध्यापिका कल्पलताबाई फुलझेले सांडग्यांच्या चाळीतील स्त्रीजीवनावर प्रबंध लिहू लागल्या होत्या. आचार्य बाबा बर्वे मात्र आपली छत्री आणि जोडा हरवल्याच्या दुःखातून अजूनही डोके वर काढू शकत नाहीत. धन्यवाद.